असेल तर आपल्यासाठी आहे एक महत्त्वाचं असं एक अपडेट. तर मित्रांनो, आपण पाहिलंच असेल की मागील कित्येक दिवसापासून आपण आपले जे काही महा ऑनलाईनचे लॉग इन आहे, लॉग इन करता वेळेस आपणास अशा प्रकारचा एक नोटीस बोर्ड हा तेथे दाखवला जात होता की सर्व आपले सरकार सेवा केंद्र चालकांना कळविण्यात येत आहे की पोर्टलवर आपण एका वेळी एका सिस्टीमवर काम करू शकता. ही सर्व्हिस लवकरात लवकर पोर्टलवर चालू करण्यात येत आहे. कृपया याची सर्व केंद्र चालकांनी नोंद घ्यावे ही विनंती. तर अशा प्रकारची एक नोटीस आपणास तेथे लॉग इन करता वेळेस पाहायला मिळत होती. म्हणजेच आपण एका सिस्टीमवर इथून पुढे हे काम करू शकणार आहात असा या नोटीसचा अर्थ होतो. तर हे काय आहे, तर हे आपण प्रॅक्टिकली समजून घेऊया. तर मित्रांनो, व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून समोरील बेल आयकॉन प्रेस करा. तर मी हे जे काही नोटीस बोर्ड आहे हे ते क्लोज करून घेतो. त्यानंतर येथे युजर नेम, पासवर्ड टाकतो आणि लॉग इन या बटनावर क्लिक करतो. लॉग इन या बटनावर क्लिक केल्याच्या नंतर आपण येथे पाहू शकता की आपण एका वेळी एका सिस्टीमवर काम करू शकता. आपण आधीच एका सिस्टीमवर लॉग इन केलेले आहे. त्या सिस्टीमवरून लॉग आउट करायचे असल्यास ओके बटनावर क्लिक करा, म्हणजे त्या सिस्टीमवरून आपण लॉग आउट व्हाल. तर मी इथे ओके करतो. ओके केल्याच्या नंतर आपण पाहू शकता की महाऑनलाईनचे जे काही पोर्टल आहे हे पोर्टल येथे ओपन झालेले आहे. तर आपण येथे पाहू शकता. तर मी हे जे काही पोर्टल आहे हे पोर्टल असे चालू ठेवतो. तर हे जे काही पोर्टल आहे हे पोर्टल मी फायरफॉक्स या ब्राउझरमध्ये ओपन केलेले आहे. तर सेम प्रोसेस मी जे काही गुगल क्रोम आहे यामध्ये ही प्रोसेस करून घेतो. तर गुगल क्रोममध्ये सुद्धा मी ID आणि पासवर्ड टाकलेला आहे आणि लॉग इन या बटनावर क्लिक करतो. लॉग इन या बटनावर क्लिक केल्याच्या नंतर आपणास परत येथे तशा प्रकारची माहिती ही दाखवली जात आहे. तर मी येथे ओके करतो. ओके केल्याच्या नंतर आपण पाहू शकतात की येथे पण हे जे काही पोर्टल आहे हे पोर्टल येथे ओपन झालेले आहे. म्हणजेच फायरफॉक्स आणि गुगल क्रोम या दोन्ही ब्राउझरमध्ये हे जे काही पोर्टल आहे महाऑनलाईनचे ते मी येथे ओपन केलेले आहे. तर यामध्ये मी समजा की येथे एखाद्या व्यक्तीचे उत्पन्नाचे प्रमाणपत्र हे काढण्याचा प्रयत्न करतो. तर इथे सर्च सर्व्हिसमध्ये इन्कम असे मी टाईप करून घेतो. तर येथे इन्कम सर्टिफिकेट याच्यावर मी क्लिक करतो.
क्लिक केल्याच्या नंतर आपण पाहू शकतात की येथे अर्ज करण्यासाठी आपणास येथे पुढे सुरू करा याच्यावर मी जर क्लिक केलं तर येथे आपणास अर्जदाराचा तपशील भरण्याची माहिती ही येत आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, फायरफॉक्समध्ये सुद्धा मी जे काही इन्कम सर्टिफिकेट आहे ते येथे काढण्याचा प्रयत्न करतो. तर येथे इन्कम सर्टिफिकेट इथे सर्च केल्यानंतर इन्कम सर्टिफिकेट मी याच्यावर क्लिक करतो. तर आपण येथे पाहू शकतात की सेशन हॅज बी एक्सपायर्ड. आपण वेगळ्या सिस्टीमवरून लॉग इन केलेले आहे, त्यामुळे या सिस्टीमवरील आपले सत्र खंडित करण्यात येत आहे. अशा प्रकारचा एक एरर आपणास तिथे पाहायला मिळत आहे. तर मी येथे ओके या बटनावर जर क्लिक केलं तर हे जे काही पोर्टल आहे महा ऑनलाईनचे हे ॲटोमॅटिक येथून लॉग आउट होत आहे. म्हणजेच मित्रांनो, आपण हे जे काही पोर्टल आहे हे पोर्टल फक्त एकाच सिस्टीमवर वापरू शकणार आहात. तर यामध्ये काय होतं मित्रांनो की आपण आपला जो काही ID password आहे हा ID password एखाद्या दुसऱ्या मित्राला देतो. तर ही जी काही सिस्टीम आहे तर आपण ही एकूण आपल्या महा ऑनलाईन IDवरून काही ॲप्लिकेशन करतो आणि आपला मित्रसुद्धा आपल्याच IDवरून काही ॲप्लिकेशन करतो. तर अशा प्रकारचे जे काही गैरप्रकार यामध्ये होत होते तर यासाठी महा ITने हे जे काही सिस्टीम चालू केलेली आहे ही सिस्टीम आजपासून चालू झालेली आहे. तर यामध्ये आपण एकाच सिस्टीमवर एकदाच हे लॉगिन करू शकणार आहात. तर निश्चितच आपणास ही माहिती ही कळलेली असेल मित्रांनो. तर हे होतं एक महा ऑनलाईनच्या बाबतीत आपल्यासाठी एक महत्त्वाचं एक अपडेट. अशाच प्रकारच्या नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून समोरील बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.